महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना दणका. सांगलीमधून मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मतदान पार पडतंय. याच दरम्यान मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे महाविकास आघाडीचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि त्यांच्या समर्थकांविरोधात आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनापरवाना प्रचार पदयात्रा काढल्यानं चंद्रहार पाटील व त्यांच्या समर्थकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंद्रहार पाटील यांनी मिरज तालुक्यात विनापरवाना प्रचार फेरी काढल्याचा आरोप आहे. या प्रकरणात चंद्रहार पाटील आणि त्यांच्या दोन ते तीन कार्यकर्त्यांवर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोवीस एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी अडीचच्या वेळेत खटाव बेडग गावात मतदारांच्या घाटी भेटी घेऊन लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी ही पदयात्रा काढण्यात आली होती. सांगलीमध्ये यावेळी तिरंगी लढत होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील, भाजपा उमेदवार आणि काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील अशी ही लढत असणार आहे. विशाल पाटील हे महाविकास आघाडीकडून सांगलीमध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडून लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र तिथे शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि आता चंद्रहार पाटलांवरच गुन्हा दाखल झाला आहे. अशा प्रकारच्या विविध बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news हो यूट्यूबवर जाऊन आणि फेसबुकवर शर्वरी पवारला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.